पुण्यातील कल्याणनगर आणि L3 बारच्या प्रकरणानंतर pune mahapalika जे आहे ते ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर पुण्यामधील जे अनधिकृत पब, बार आणि हॉटेल्स होते त्यांच्यावरती महापालिकेने आपला हातोडा फिरवला. मात्र त्याच्यानंतर आता पुण्यातील FC रोडवरती देखील काल महापालिकेने अतिक्रमणची कारवाई केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पुण्यातील FC रोडवरती जे अनधिकृत बांधकाम आणि छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्या दुकानावरती काल महापालिकेने अतिक्रमण कडून कारवाई केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर पुणे महापालिकेने या व्यावसायिकांना नोटिसा बजावून देखील यावरती त्यांनी काहीही कोणतीही ॲक्शन घेतली नाही, त्यामुळे महापालिकेकडून ही रिॲक्शन देण्यात आलेली आहे. पुण्यातील FC रोडवरील जे अनधिकृत बांधकाम होते, अनधिकृत जे छोटे मोठे व्यावसायिक होते त्यांच्या दुकानांवरती आता महापालिकेने काल कारवाई केलेली आहे आणि यापुढे महापालिका कोणतं पाऊल पुढे उचलणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.